Hello everyone, welcome to back my YouTube channel. मी लक्ष्मी तुम्हा सर्वांचं स्वागत करते माझ्या आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये. थंबनेल आणि टायटल पाहून तुम्हा सर्वांच्या लक्षात आलंच असेल आजचा व्हिडिओ कोणत्या विषयावरती आहे. तरीसुद्धा सांगते, तर घरच्या घरी शिलाई मशीनची दोरी कशी बनवायची हे ह्या व्हिडिओमध्ये मी आज तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तुम्ही बघू शकताय इथे माझी राज कंपनीची शिलाई मशीन आहे आणि या शिलाई मशीनसोबत मला रेडीमेड म्हणजे दोरी भेटलेली आहे. ठीक आहे, परंतु मी आता तुम्हाला या कापडापासून घरगुतीच दोरी बनवून दाखवणार आहे. ठीक आहे, आता इथे मी ब्लँकेटचा जो काठ असतो ना तो घेतलेला आहे. म्हणजे हा कसं होतो अगदी म्हणजे खूप लाँग होत नाही, म्हणजे खूपच लांबत नाही, त्यासाठी मी हा घेतलेला आहे. तुम्ही त्याच्यानंतर ब्लाऊज पीसचे जे कापड असते ना ते सुद्धा घेऊ शकता. आता ते घेताना तुम्हाला काय करायचं ते थोडक्यात सांगते. तुम्ही जसं पायपिंगला कापड जॉईन करताना तशा प्रकारे ट्रिसिबल कापडामध्ये घ्यायचं आणि त्यानंतर ते जे आहे ती एक लांब अशी पट्टी तयार करून घ्यायची. आणि त्यानंतर इथं कसं मी स्क्रीनवरती तुम्हाला दाखवलं ना तसं सेम टू सेम अशा प्रकारे तुम्हाला एक टीप घ्यायची आहे. जसं मी स्क्रीनवरती घेतलेली आहे अगदी सेम टू सेम तशीच घ्यायची. तिची जी घडी आहे ती घडी व्यवस्थित घालायची, एकावर एक ठेवून त्याचे काठ जे आहे ते व्यवस्थित बॉन्डिंग करून घ्यायचे. असे केल्याने काय होतं माहिती आहे का, ज्यावेळेस तुमची शिलाई मशीन वर्क करते चालते अशा वेळेस ते अबडझबड होत नाही आणि दोरी ॲटोमॅटिक निघत नाही. ठीक आहे, त्यासाठी हे खूप इम्पॉर्टंट आहे. आता कसं होतं, जर तुमची मोटरची जरी शिलाई मशीन असेल तरी मोटर जर खराब वगैरे झाली तर मग त्यावेळेस अशा वेळेस काय होतं, अचानक प्रॉब्लेम क्रिएट होतो आणि तुमचे जे ठरलेले जे वेळेवर जे काही कस्टमरचे वगैरे काही ऑर्डर्स असतील त्या कंप्लीट होत नाही. तर तुम्ही अशी एखादी दोरी घरच्या घरी करून ठेवू शकता, जेणेकरून त्याचा वापर अडचणीच्या वेळेस नक्कीच होऊन जाईल. ठीक आहे, आता माझ्याकडे सुद्धा एक आहे तरीसुद्धा मी एक बनवून ठेवते. म्हटलं चला तुमच्यासोबत पण व्हिडिओ शेअर करावा आणि या उद्देशाने मी हा जो व्हिडिओ आहे हा बनवायला घेतलेला आहे. ठीक आहे, तुमच्याकडे सुद्धा जर जुनं ब्लँकेट वगैरे असेल आणि त्याची जर अशी लेस जर साईडची निघली असेल तर तुम्ही याच्याने बनवा, खूप स्ट्रॉंग बनते, अजिबात लवत नाही आणि जो काही दोरी रिलेटेड जो प्रॉब्लेम क्रिएट होतो ना तो अजिबात होत नाही आहे. ठीक आहे, तर सुरुवातीला मी काय करते, ही सगळी काही दोरी आहे ना ही व्यवस्थित लेस म्हणजे टीप मारून घेते आणि मग बोलूया. ठीक आहे, तर इथं तुम्ही बघू शकताय मी व्यवस्थित सगळी टीप मारून घेतलेली आहे, अगदी पट्टी तयार केलेली आहे. तुम्हाला सुद्धा सेम टू सेम असंच करायचं आहे. मग कापड ते कोणतंही असो, साडीचं असो, ब्लाऊज पीस असो किंवा कोणत्याही प्रकारचं तुम्ही कापड घेऊ दे, तुम्हाला अशा प्रकारेच करून फोल्ड करून एक पट्टी बनवून घ्यायची. ठीक आहे, तर त्यानंतर आता आपल्याला काय करायचं आहे, ही जी पट्टी आहे ही आपल्याला वरती मशीनचं जे निडलचं हे असतं ना त्याला व्यवस्थित अशी एक गाठ बांधून घ्यायची. जसं मी तुम्हाला स्क्रीनवरती दाखवते तशा प्रकारेच तुम्ही फॉलो करा, जेणेकरून तुमची जी दोरी आहे ती व्यवस्थित आणि परफेक्ट बनेल. त्यानंतर आपण जी टिप मारलेली घडी आहे ना ती अशा प्रकारे तुम्हाला आतमध्ये घ्यायची आणि अशा प्रकारे पीळ मारून घ्यायचा आहे. ठीक आहे, तुम्हाला जितका म्हणजे बारीक पीळ होईल तितका मारायचा. जरी लॉंग पीळ झाला तरीसुद्धा काही प्रॉब्लेम येत नाही, मात्र तरीसुद्धा तुम्हाला पीळ जो आहे तो छोटा होईल याची लक्ष द्यायचं आहे. ठीक आहे, आणि ती जी दोरी आहे ती अजिबात तुम्हाला सोडायची नाही आहे. सोडल्यानंतर ना काय प्रॉब्लेम होतो माहिती आहे का, दोरी जी आहे ती लूज झाल्यानंतर ना व्यवस्थित ती फोल्ड होत नाही आहे. ठीक आहे, आणि दोरीचा शेप येत नाही त्याला. ठीक आहे एव्हरीवन, तर इथे जी दोरी आहे ही परफेक्ट अशा प्रकारे जसं मी तुम्हाला स्क्रीनवरती दाखवते तसंच तुम्हाला तिचा पीळ मारून घ्यायचा आहे. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा. ठीक आहे एव्हरीवन, आता ही दोरीला जो आहे तो व्यवस्थित मी पीळ मारून घेते आणि त्यानंतर तुम्हाला लाईव्ह प्रूफ दाखवणार आहे. शिलाई मशीन जी आहे ती वर्क करते का, टीप व्यवस्थित देते का, सगळं काही डिटेल दाखवणार आहे. स्किप न करता शेवटपर्यंत पहा. तुमच्या फॅमिली मेंबरमध्ये कुणाकडे शिलाई मशीन असेल तर त्यांना व्हिडिओ शेअर करायला अजिबात विसरू नका. ठीक आहे, तर चला मग तुमच्यासोबत मी आता सगळी काही दोरी व्यवस्थित बनवून घेते तिचे पीळ आणि त्यानंतर मग भेटते. ठीक आहे, तर एव्हरीवन इथं तुम्ही बघू शकता मी व्यवस्थित दोरीला जो आहे तो पीळ मारून घेतलेला आहे. आणि तुम्हाला काय करायचं आहे, मशीनच्या व्यवस्थितरित्यानं जर पीळ व्यवस्थित बसत नसेल तर एक दोन टिप मारून घ्यायच्या साईडला, काही प्रॉब्लेम येत नाही, खूप छान दोरी बनते. इथं तुम्ही बघू शकता कशा प्रकारे पीळ मारलेली आहे आणि दोरी जी आहे ती कशी बसलेली आहे, अगदी लिमिटमध्येच बसते. म्हणजे खूप पण जे फील आहे ना, फीलचं जे शेप आहे त्या शेपमध्येच दोरी बसली पाहिजे, तितकीच आपल्याला तिची जी जाडी आहे ती ठेवायची आहे. ठीक आहे एव्हरीवन, आता तुम्हाला काय करायचं आहे, ते जे व्यवस्थित काढून घेतलेलं आहे ना ते व्यवस्थित गाठ मारलेले सुद्धा सोडून घ्यायचं आणि त्यानंतर तुम्ही जशा प्रकारे शिलाई मशीनला दोरी घालताना तशा प्रकारे घालायची आहे, मात्र गाठ मारून नाही. सुरुवातीला तुम्हाला अशा प्रकारे साईडला गाठ मारून ठेवायचं जिथं आपण बॉबिन भरतो तिथे, आणि त्यानंतर जी दोरी आहे ती व्यवस्थित आपल्याला खालच्या प्रकारे खालची जी दोरी आहे ती व्यवस्थित म्हणजे अटॅच करून घ्यायची आणि तिची माप आपण पाहणार आहोत, म्हणजे किती आपल्याला दोरी पाहिजे ते पाहणार आहोत. ठीक आहे एव्हरीवन, तर बघू शकताय तुम्ही इथे मी गाठ गाठ वगैरे मारून घेतलेली आहे आणि आता मी तुम्हाला लाईव्ह प्रूफ दाखवत आहे. अगदी मशीन जी आहे ती स्टार्टसुद्धा करून दाखवते, म्हणजे तुम्हाला लक्षात येईल की बाबा खरंच असे जर दोरी आपण बनवली, तिच्यासाठी जर वेळ घालवला तर ती परफेक्ट दोरी बनवू शकते, अजिबात खराब होत नाही. मी स्वतः यूज करते, ही दुसरी दोरी आहे माझी, दुसरी शिलाई मशीनला सुद्धा माझ्याकडे हीच म्हणजे अशीच मी कापडाची दोरी बनवलेली आहे आणि ती पण ब्लँकेटच्याच ह्याची बनवलेली आहे. जर तुमच्याकडे सुद्धा वेस्ट झालेलं ब्लँकेट किंवा फाटलेली वगैरे दोरी साईजची असेल ना तर तुम्ही ती नक्की ट्राय करा किंवा त्यानंच नक्की दोरी बनवू शकता किंवा ब्लाऊज पीसच्या कापडाने सुद्धा बनवू शकताय. ठीक आहे एव्हरीवन, तर अशा प्रकारे तुम्हाला काय करायचं आहे, जी ती दोरी आहे ना ती दोरी व्यवस्थित अशी वरती घेऊन आपल्याला साईज पाहून घ्यायची आहे. आता मी अशा प्रकारे साईज पकडते आणि जर तुमची साईज मोठी झाली तर ती कमी कशी करायची ते सुद्धा तुमच्यासोबत मी शेअर करणार आहे. ठीक आहे एव्हरीवन, तर आता इथं तुम्ही बघू शकता ही जी गाठ आहे ती व्यवस्थित मी सोडून घेत आहे. आता आपल्याला इथं काय करायचं आहे, अशा प्रकारे शिलाई मशीनच्या पद्धतीने म्हणजे दोन आपल्याला जितका भाग कट करायचा आहे तितका कट करून घ्यायचा आणि त्यानंतर टीप मारून घ्यायची आहे. नसेल तर तुम्ही हात शिलाईने व्यवस्थित सुद्धा घेऊ शकता. ठीक आहे, आधी मी इथं आता शिलाई मशीनच तुम्हाला मी टीप मारून दाखवते. ठीक आहे एव्हरीवन.
तर इथं मी दोरी बसवून घेतलेली आहे. आता दोरी काय होत आहे, थोडीशी लूज होत आहे. तर आता जर लूज झालं तर काय करायचं ते सांगते तुम्हाला. काय करायचं तर अशा प्रकारे तुम्ही ट्राय केल्यानंतर बघितल्यानंतर जरी सुद्धा लूज झाली तरी फील म्हणजे दोरी जी आहे ती काढून घ्यायची. त्यानंतर जो एक्स्ट्राचा भाग आहे तो पण कट करायचा आहे आणि त्यानंतर परत तुम्हाला तशाच प्रकारे अगदी शिलाई घ्यायची आहे. तुम्ही हात शिलाई घेऊ शकता किंवा शिलाई मशीनवरती सुद्धा टीप मारून घेऊ शकता. ठीक आहे, आता मी इथं सुद्धा टीप मारून घेते आणि त्यानंतर मग तुमच्यासोबत पुढे शेअर करते. ठीक आहे, तर सुरुवातीला काय होतं, एकदा दोनदा आपण व्यवस्थित माप घ्यायला जातो परंतु परफेक्ट बसत नाही. अशा वेळेस आपल्याला काय करायचं आहे, परत एकदा कट करून व्यवस्थित बसवून घ्यायचं, टीप मारून घ्यायची. आता इथं तुम्ही बघू शकता स्क्रीनवरती मी परत एकदा दोरी घातलेली आहे आणि शिलाई मशीन जी आहे ती वर्क करत आहे. तुम्हाला मी शिलाईसुद्धा घेऊन दाखवते, जेणेकरून व्हिडिओ जो आहे तो 100% तुम्हाला समजला पाहिजे किंवा 100% युजफुल आहे, त्याची गॅरंटी 100% आहे असं तुम्हाला सुद्धा वाटलं पाहिजे. त्यासाठी इथं मी शिलाईसुद्धा तुम्हाला करून दाखवते. एक नॉर्मल कापड घेतलेला आहे ज्याच्यामध्ये तुम्हाला शिलाईसाठी दाखवण्यासाठी. तर व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा, आवडला तर लाईक करा. चॅनलवर नवीन आला असाल आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर करून घ्या. बेल आयकॉन पण प्रेस करा, कारण असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला पुढे पाहायला भेटणार आहेत. आणि पाठीमागं सुद्धा बरेचसेच व्हिडिओ अपलोड केलेले आहेत, तुम्ही जाऊन चेक करू शकता.
sewing रिलेटेड म्हणा, स्टिचिंग रिलेटेड म्हणा, बरेचसेच व्हिडिओ चॅनलवरती अपलोड केलेले आहेत. ठीक आहे, तर बघू शकता शिलाई मशीन जे आहे ते अगदी परफेक्ट चालत आहे आणि दोरीसुद्धा एकदम मस्त स्मूथली चालत आहे. अगदी अवघडजवळ वगैरे अजिबात झालेले नाही आहे, खूप फिट्ट पण नाही आहे, खूप लूज पण नाही आहे. ठीक आहे, तर बघू शकता शिलाई व्यवस्थित झालेली आहे. तर व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा, आवडला तर लाईक करा. चला भेटते एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत मी लक्ष्मी तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून आभार मानते. तुम्ही व्हिडिओ न चुकता शेवटपर्यंत पाहिला त्याबद्दल. चला भेटू, बाय.